फांदीला कधी काळी तिच्यासाठी, कुण्या फांदीला कधी काळी तिच्यासाठी झोका बांधला होता त्यानं. काल परवा झोपडीवर ती फांदी अतिक्रमण करू लागली तेव्हा, काल परवा झोपडीवर ती फांदी अतिक्रमण करू लागली तेव्हा त्यानं कचकन कुऱ्हाड टाकून त्याचं बनवलं बैलगाडीसाठी जू. शेतात राबणाऱ्या बैलाच्या खांद्याला त्रास होऊ नये म्हणून नीट सारंदा मारून तेलही पाजलं त्यानं त्या फांदीला. त्याच बैलगाडीत लेकीला माहेरवासीन आणताना, त्याच बैलगाडीत लेकीला माहेरवासीन आणताना, शिवळे खुपसणाऱ्या भोकांमध्ये बैलांना दाबून ठेवताना त्याला दोघाची आठवण झाली, त्याला दोघाचीही आठवण झाली, तिची आणि त्या फांदीचीही. त्याला दोघाचीही आठवण झाली, तिची आणि त्या फांदीचीही. नाहीतरी फांद्या कुणाच्या तरी मुंडक्यावर जू म्हणूनच ठेवाव्या लागतात, जू म्हणूनच ठेवाव्या लागतात.